नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आज सोमवार, तर सकाळी उठल्याबरोबर मी आंघोळ वगैरे करून देवांची आरत्या केल्या. त्यानंतर करीनाने इथे माझ्या पायांना मॉइश्चरायझर वगैरे लावून सॉक्स वगैरे मला घालून दिले. दिवसभर खास असं काही केलं नाही मी, सध्या आरामच चालू आहे. रात्री मात्र आम्ही दवाखान्यामध्ये जायला निघालो, कारण की माझी जखम थोडीशी त्रास देते, मला दुखतं आहे थोडंसं. तर प्रतीक आणि प्रशांतजी माझ्याबरोबर आले. हे बघा, पाथर्डी फाट्यावर युनिकॉर्न्स हॉस्पिटलमध्ये आम्ही आलो. डॉक्टर साहेब महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर गेले होते. हे बघा, हे आहेत प्रशांतजींचे काका, डॉक्टर काका. तर ते पण तिथे आलेले होते, त्यांची पण भेट झाली. रीटामाई आमच्या सर्वांशी गप्पा मारत होत्या. नंतर डॉक्टर साहेब आले आणि त्यांनी मला चेक केलं, ड्रेसिंग केलं. पाच दिवस आंघोळ करू नका असा सल्ला दिला. त्यानंतर नाशिक रोडला संजय मेडिकलमधून मेडिसिन घेतल्यानंतर घरी येऊन बघितलं तर छान अशी भरलेल्या वांग्यांची भाजी केलेली होती. आम्ही हिरवा वाटाणा, गाजर, मिरच्या, बटाटे घेऊन आलो. नंतर सगळ्यांनी जेवण केले. करीनाला आवडते म्हणून अंगूर मला येताना आठवणीने आम्ही तिच्यासाठी घेऊन आलो आणि तिने मला खाऊ घातली तर खूपच टेस्टी लागली. सुरुवातीला मी नाही म्हणत होते, परंतु अजून एक खाल्ली. आणि हे बघा, ती मला म्हणते मला घेऊ नको, पण मी घेत.